महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर अलिबाग तालुक्यात शिवसेना शिंदे गटानं शेकापला मोठा धक्का दिलाय. रामराज विभागातील शेकापचे नेते सुभाष वागळे यांच्यासह त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. आमदार महेंद्र दळवी यांनी त्यांचं पक्षात स्वागत केलं. या मतदारसंघातील विजयासाठी हा प्रवेश निर्णायक ठरेल, असं आमदार महेंद्र दळवी यांनी म्हटलं आहे. शेकापचा हक्काचा बालेकिल्ला ढासळला असल्याचं चित्र यामुळे निर्माण झालंय.
आजचा दिवस खरं तर हृदयस्पर्शी दिवस निश्चित आहे. गेले कित्येक दिवस त्या या गोष्टीची आम्ही सगळेच पक्षाचे नेते, कार्यकर्ते वाट बघत होतो. त्याचा पूर्णत्वाचा दिवस निश्चित आहे. खरं तर हिंदू सम्राट बाळासाहेबांचा आज स्मृतिदिन आहे. त्याच्यामुळे आजच्या दिवशी शेकाप पक्षाचे दिव खूप मोठे नेते सुभाष वागळे, धर्मेशजी असतील आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी आज शेकाप पक्ष सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. याचा सार्थ अभिमान निश्चित आहे. खरं तर या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्यांनी जे पक्षाकडे मागणी केलेली आहे ते निश्चित आम्ही पूर्ण करणार. सुभाषराव म्हणजे कार्यकर्त्याला जोडणारा कार्यकर्ता ने- नेते आहेत. प्रत्येकाशी संवाद हा त्यांचा अतिशय सुंदर असतो आणि म्हणून ह्या भागाचा खरा त्याने कायापालट करण्यासाठी त्यांचाच पक्षप्रवेश हा अतिशय महत्त्वाचा आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अ, च्या दृष्टिकोनातनं हा पक्षप्रवेश हा निर्णायक पक्षप्रवेश आहे. या विभागामध्ये आमचे जिल्हा परिषद सदस्य गोंधळी साहेब या ठिकाणी उभे आहेत. या पंचायत समिती गणामध्ये तृषाताई आमच्या उभ्या आहेत आणि पलीकडच्या पंचायत समिती गणामध्ये निगडे साहेब आहेत. हे तिन्ही उमेदवार आजच्या या प्रवेशाने निश्चित निवडून येतील अशी माझी पूर्ण खात्री आहे. आणि या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सुभाषजी आणि त्यांच्या समर्थ कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रामाणिक काम करणार, हा आज या ठिकाणी शब्द.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.